देखावे बघण्याचे वय निघून गेले, देखावे बघण्याचे वय निघून गेले, रंगावर भुलण्याचे वय निघून गेले. गेले ते उडून रंग, गेले ते उडून रंग, उरले हे फिकट संग, हात पुढे करण्याचे वय निघून गेले. देखावे बघण्याचे वय निघून गेले, रंगावर भुलण्याचे वय निघून गेले. रोज नवे एक नाव, रोज नवे एक गाव, रोज नवे एक नाव, रोज नवे एक गाव, नाव गाव पुसण्याचे वय निघून गेले. रिमझिमतो रातंदिन स्मरणांचा अमृत घन, रिमझिमतो रातंदिन स्मरणांचा अमृत घन, पावसात भिजण्याचे वय निघून गेले. एकटाच मज बघून चांद रात ये अजून, एकटाच मज बघून चांद रात ये अजून, चांदण्यात फिरण्याचे वय निघून गेले. आला जर जवळ अंत, आला जर जवळ अंत, का हा आला वसंत, आला जर जवळ अंत, का हा आला वसंत, हाय फुले टिपण्याचे वय निघून गेले. देखावे बघण्याचे वय निघून गेले, रंगावर भुलण्याचे वय निघून गेले. कविवर्य सुरेश भट यांची कविता.